गाड्या कुठे चाललेत?
कोल्हापूर,
कोल्हापूर. आमची हत्ती आम्हाला मिळालीच पाहिजे. नांदणी गावची शान माधुरी.
हा.
आमची हत्ती आम्हाला मिळालीच पाहिजे.
काय म्हटला?
माधुरी हत्ती ही नांदणी गावची शान आहे. आमची माधुरी आम्हाला मिळालीच पाहिजे.
अच्छा, मग कालच्या भेटीनंतर काय निर्णय झाला, काय समजतंय?
कालच्या भेटीनंतर त्यांनी निर्णय दिला की तुम्ही हायकोर्टाकडनं या म्हणून त्यांनी सांगितल्यात.
हा.
त्यासाठी आता ह्यो आंदोलन मूक मोर्चा काढलेला आहे.
हा.
तिकडे आता गाडी जात आहे.
अच्छा, म्हणजे आज तगायत माधुरी हत्तीनी ही वनतारामध्येच आहे.
हा, वनतारामध्येच आहे.
ती परत मिळवण्यासाठी गाड्या आणि आंदोलन हे चालू आहे.
जिओवर आम्ही बायकॉट केलेला आहे.
हा.
जिओ.
काय वाटतंय, कितपत सक्सेस होईल? काय वाटतंय?
आम्हाला ही हत्ती द्यायलाच लागणार त्यांनी. सरकारला पण द्यायलाच लागणार.
हा.
सरकारला पण झुकायलाच लागणार आमच्या समोर.
माधुरी येते आमच्या. घोषणा द्या, घोषणा द्या.
आमची माधुरी आम्हाला मिळालीच पाहिजे.
आमची माधुरी आम्हाला मिळालीच पाहिजे.
हो, कुठल्या चॅनल आहे या?
थांबू इथंच.